शेतकरी मित्रांनो, हा आहे शेवगावचा बैलांचा बाजार. तुम्ही पाहू शकता, खूप मोठा पण नाही आणि छोटा पण नाही, पण मध्यमरित्या भरत असतो. तुम्ही पाहू शकता, त्यांच्या किमती पण आपण जाणून घेणार आहोत व्यापाऱ्यांकडून. हा, नमस्कार दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मल्हारी मुरलीधर गुगरे, कोरडगाव.
राहणार? आज ही जोडी आणली, याची काय किंमत सांगाल शेतकऱ्यांना?
यांची किंमत 70,000.
व्यवहाराला जर बसलं तर
1000 2000 इकडे तिकडे होऊ शकते.
बरोबर. शेतकऱ्यांना जर अशाच प्रकारच्या जर बैलाची जोडी जर खरेदी करायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मोठ्याने सांगा.
हां, 9850487410.
तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि आता या बैलांबद्दल थोडक्यात अजून माहिती सांगा.
यांचे चालायची गॅरंटी सगळी, मार्केने काय नाही, गरीब आहेत.
हां, आणि शेतीच्या कामाला सुद्धा कसे आहेत?
शेती कामात सगळ्या कामात चालू आहेत.
ओके, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. नाही, काय गरज नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेवगावच्या शेळीच्या बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या बाजारामध्ये येत असतात. उस्मानाबादी, संगमनेरी, वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या बाजारामध्ये येत असतात. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या किमती. तुम्ही पाहू शकता शेवटपर्यंत व्हिडिओ.
वस्तू काय काढ नका सोडू मोकळी.
नमस्कार दादा, या शेळीची काय किंमत आहे? काय किंमत सांगायला किती?
सांगायला 11
11,000. व्यवहाराला बसलं तर कमी 10ला होईन का?
10 10 होईल.
बरोबर. कोणत्या जाती शेळी? होय, कोणत्या जाती शेळी?
ही काटोडी संगमनेर.
संगमनेरी.
हा काटोडी घ्या ना दाजी, मी देतो ना.
बरोबर. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा. मोठ्याने सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
अरे कॉन्टॅक्ट नंबर.
काय किंमत आहे शेळीची?
1.5 रुपये.
का फक्त?
16,500.
16,500. बरोबर. काही कमी जास्त, काही कमी जास्त करताल का?
16 द्या.
बरं बरं. वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्या जर शेतकऱ्यांना खरेदी करायच्या असतील तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा मोठ्याने.
98 22 61 50 36.
पुन्हा एकदा सांगा.
98 22 61 50 36.
तुम्ही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.